मोटरसायकल चोरी दोन तीन चोरीच्या घेण्यात शाखा युनिट क्रमांक एक ला यश आलाय नाशिक शहरात मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढलं असल्यानं मोटरसायकल चोरी, मोटर चोरी करणाऱ्या इस्मानचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत पोलिस आयुक्तांनी सूचना दिल्या होत्या त्यानुसार पथक तयार करून गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक एकचे अधिकारी आणि अंमलदार असे प्रतिबंधकमत गस्त करत असताना दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एककडील पोलीस अवलदार नाझीम खान पठाण आणि पोलीस अंमलदार अमोल काष्टी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम हा चोरीच्या विना नंबर प्लेट असलेल्या ग्रे रंगाची ऍक्टिवा मोपेट मोटरसायकलसह मोतीवाला कॉलेज ध्रुवनगर सातू नाशिकेत येणार आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाली ही बातमी उडी शाखा युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकरकड यांना देऊन त्यांनी पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे पोलीस हवालदार खान खानपड प्रशांत मरकड प्रवीण वाघमारे प्रदीप म्हसले संदीप भांड पोलीस नाईक विशाल देवरे पोलीस अमलदार अमोल कोष्टी यांचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन करून रवाना केलं या पथकानं शिवांश नाश्रा सेंटर मोतीवाला कॉलेज ध्रुवनगर सातपूर नाशिक येथे सापळा राहून मिळालेल्या बातमीप्रमाणे एका विधी संघर्षित बालक आणि त्याचे ताब्यात असलेली एक मो चोरीची ॲक्टिवा मोटरसायकल मिळून आल्यामुळे त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे मानवी कौशल्याचा वापर करून अधिक विचारपूस केली असता त्याच्याकडून अजून दोन मोटरसायकल नाशिक शहरातून चोरी केल्याची कबुली मिळाली सदरच्या मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्याने सदरचे मोटरसायकल त्याचा मित्र विधी संघर्षित बालक याच्या घरी लावले असल्याचं सांगितलं सा, ला। त्यानंतर वरील पथकानं दुसऱ्या विधी संघर्षित बालक्याच्या घरी जाऊन तेथून दोन मोटरसायकल हस्तगत केले आहेत दोन्ही विधी संघर्षित बालके यांच्या ताब्यात एकूण साठ हजार रुपये किमतीच्या तीन मोटरसायकल मिळून आल्यामुळे त्याबाबत गुणेश अभिलेखाची पडताळणी केली असता सातपूर पोलीस ठाणे येथे नासिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाल्यानं दोन विधी संघर्षित बालक यामध्ये जप्त मुद्देमाला पुढील कारवाईसाठी सातपूर पोलीस यांच्या ताब्यात देण्यात स्तरची कारवाई संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकरकड करकड सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे पोलीस हवालदार नाझीम खान पठाण प्रशांत मरकड प्रवीण वाघमारे रोहिदास लिलके प्रदीप मस्दे संदीप भान पोलीस नाईक विशाल देवरे पोलीस अंमलदार अमोल कोष्टी पोलीस अंमलदार मनीषा सरोदे यांनी केली आहे